ना जरा G B S जो व्हायरस आलेला आहे ना, आणि ते थोडंसं Gudiya ला जरा सिम्पटम दिसले. हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आत्ता वाजलेले संध्याकाळचे सव्वा पाच वाजता आणि बाहेर मी कपडे घातले होते ना सकाळी धुवून, ते सुकलेले होते, आणून ठेवली बरोबर, मग की बरोबर व्यवस्थित घडी करून कुठं कुठं ठेवायचं बरोबर व्यवस्थित जागेवर ठेवली मी. आणि Gudiya ना झोपलेली आहे. आणि चला आता मी कॉफी करून घेते. नंतर ना जरा G B S जो व्हायरस आलेला आहे ना, आणि ते थोडंसं Gudiya ला जरा सिम्पटम दिसले, ते काय काय दिसले Gudiya च्याबद्दल, आम्ही काय केलं त्याला आणि तिचं Treatment आता काय चालू आहे. चला व्हिडिओमध्ये बनून राहा आणि प्लीज लाईक करा, एक लाईक करायला काय होत नाही आहे. आणि प्लीज नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. वगैरे केलेली आहे. ॲक्च्युली मी स्लो बोलायला लागले की की ती उठली तर ना परत काही ना काहीतरी चालू असते. अजून थोडे वेळ झोपू देते. आणि चला आता मी कॉफी घेतलेली आहे आणि थोडंसं एक दोन स्लाइस क्ले केक घेतलेले आहे आणि थोडेसे ना ते काय ते बटाट्याचे चिवडा भेटले. Gudiya ना बरोबर ना सव्वा चारला झोपली होती बघा, आता साडेपाच वाजले, आत्ता उठली बघा. काय खाते Gudiya?
केक.
केक खाते, भूक लागली ती ना, दुपारी काय खाल्ली नाही. पाणी आणजा जा बाळ, ठसका लागतं. साडेपाच वाजलेला आहे, लेकिन किती ऊन आहे ना ते बघा. पडदा वगैरे सगळं कवर केलेली आहे, तरी पण ऊन कसं आत यायला लागले बघा. आमच्याकडे तर एवढं आत्ता फेब्रुवारी महिन्यापासून, फेब असं बघितलं तर जानेवारी महिन्यापासूनच आमच्याकडे खूप गरमी आहे. असं बघितलं तर आमच्याकडे गरमीच असतं, थंडी चुकून जरा जरा लागतं बाई, असं असलं आमचं सिटी आहे ना. हे बघा Gudiya बघा, सगळं टाकले बघा, ते बघा. आता ना पावणे सात वाजलेले आहे आणि Gudiya चे पप्पा आले आहे आणि त्यांनी आता ना दूध नाही म्हणून दूध आणायला गेले दोघे पण. इथं बाजूलाच दुकान आहे. मी म्हटलं की मार्केटमध्ये म्हणजे की मार्केटमध्ये घेऊन जाऊ नका तिला, उगेच परत ताप वगैरे येईल. त्यांनी म्हटलं की बाजूलाच हे आहे तिकडे घेऊन येते म्हणून, ते पाठीच लागते ती. असं ते म्हणतात ना की मुलीचं जीवन त्याच्या पप्पावर, मम्मीपेक्षा पप्पावरच, पप्पाच खूप चांगले वाटतात त्यांना, क्योंकि मम्मी ओरडते, मम्मी काहीतरी केली की मम्मी एक मारते, लेकिन पप्पा नाही मारत. मग पप्पा खूप चांगले आहे. Gudiya ना कधी बुधवार, गुरुवार, शुक्रवार बघा तीन दिवस झाले स्कूलला गेली नाही आहे, की मतलब की डॉक्टरच सांगितलं की स्कूलला पाठवू नका म्हणून. ट्यूजडेला आम्ही तिथं स्कूल सुटल्यानंतर येत होतं बघा, तेव्हा असं ती कधी म्हणत नाही आहे माझं पाय दुखतात पाय दुखतात म्हणून. लेकिन त्या दिवशी ना आपण अर्ध्या रस्त्याला आलो ना, तो म्हणाला की मम्मा माझे पाय दुखतात उचलून घे. मला वाटलं की ते असंच मुद्दाम म्हणत असणार आणि कधी पण ती उचलून घे वगैरे म्हणत नाही, तरी पण असं म्हणत असणार. मी म्हटलं की काय नाही गं, चल घर आलं इथं तर चल जाऊया म्हणून. मी तर परत पुढे म्हणजे घरी येईपर्यंत ती एकच शब्द सांगत होती, मम्मा माझा पाय दुखतात पाय दुखतात म्हणून. मला मग डाऊटच आला. तरी पण घरी आल्यानंतर परत ती नॉर्मल होती. आणि आमच्या बा शेजारीला एक छोटा मुलगा आहे, त्याच्याबरोबर खेळत खेळत होती. त्याच्यानंतर दुपारी ती काय केली, तीन साडेतीनला ती झोपली. साडेतीनला झोपल्यानंतर अचानक सडनली पाच वाजता तिला फिवर आला. फिवर आल्यानंतर पण ना मी तिला औषध वगैरे देत होते ना, तेव्हा पण तिच्या तोंडात एकच शब्द होता की मम्मा माझा पाय खूप दुखतात, मम्मा माझे पाय खूप दुखतात, दाब तू पाय म्हणून. मला तेव्हाच डाऊट वाटलं की क्योंकि हल् हल्ली आपण ना न्यूज ऐकतो की G B S व्हायरसचं पुण्यात ना पेशंट ना किती अडकलेलं आहे बघा. कुठलं पण डिसीज आलं आपण ज्याचं त्याच्याबद्दल ना खूप असं न्यूज ऐकतो बघतो आणि आपल्याच्या ना असं बघितलं तर ना ते काय म्हणतात ते मनात आणि डोक्यात ना तेच विषय बसतं. मग ते की कुठलं काय पण सिम्पटम दिसायला लागलं की तेच असणार आहे, तेच असणार आहे ते. मग ते की आपल्याला नॅचरल तसं ना थिंकिंग सगळं येतच असतं ते. आणि ही म्हणा लागली जरा माझं पोट दुखतं आणि माझं पाय, म्हणजे की माझं पायच भरपूर दुखतं. आणि काय झालं त्या दिवशी ती लूज मोशनला पण गेली दोन वेळा. मला ते पण भीती वाटली की मी न्यूजमध्ये बघितलेली होती क्योंकि त्याचे सिम सिम्पटम्स हेच आहे, बाकी मतलब की फिवर वगैरे येतं आणि कसं ते लूज मोशन होतात आणि कसं लूज मोशन लागलं ना तर आपलं पूर्ण एनर्जी जातं आणि पाय तरी खूप दुखतातच. आणि त्याच्यामध्ये तसं सांगितलं होती लूज मोशन लागणार, त्याच्यामध्ये हे झालं की तुमचं ना पाय भरपूर म्हणजे भरपूर दुखणार आणि असं वाटणार की तुमच्या पायात ना ताकदच नाही आहे. आणि ती पण असं करायला लागले की मला चालायला होई नाही. म्हणजे घरी आल्यानंतर उठली, तिला औषध वगैरे दिली मी ट्यूजडेला आणि रात्री पण तसंच करायला लागले. म्हणजे की अजिबात ते म्हणजे गप्पच होती, नाहीतर असं येऊ अजिबात समाधान बसत नाही ती मुलगी, इकडं पळ तिकडं पळ असं करते ना. आणि तरी पण एक रात्र गेल्या डे म्हणजे की सकाळी सकाळी साडेपाचला तिला फिवर आला. त्याबद्दल मी तिला त्या दिवशी स्कूलला पाठवलीच नाही. आणि आपण त्या दिवशीच मला काय काय तिचं सिम्पटम्स ते, की ती ना सारखं म्हणत होते की मम्मा माझं पाय दुखतं, ते कसं ते डिसीजमध्ये ते सांगितले तर माझ्या तर डोक्यात तेच म्हणजे की मला ना अजिबात काय काम करायला मला म्हणजे की माझं मन लागे नाही, हे काय झालं. आणि कधी असं ते आजारी वगैरे पडते लेकिन कधी असं म्हणत नाही की माझा हात दुखतं माझं पाय दुखतं म्हणून. ह्यावेळी तसं म्हणा लागले ना बाई, मी म्हटलं की सगळं काम सोडे पहिला डॉक्टरकडे जावे म्हणून मी आणि गेलो. आणि तिथं गेल्यानंतर ना ती असं नॉर्मल होती ना की तिला झालंच नाही आहे काय पण. तिथे खेळायला लागली, तिथं उड्या मारायला लागली नॉर्मल.
आणि डॉक्टर डॉ आमचा नंबर आला, डॉक्टरच्या केबनमध्ये गेलो, डॉक्टर वगैरे चेक केले आणि डॉक्टरला मी असं असं सगळं सांगितलं की की माझं असं मनात आणि हे सगळं प्रश्न उठायला लागले की सर असं असं आता हल्लीचे जी बी एस आलेले तेच सिमटम्स बघा, तिचे किती पाय दुखतं म्हणते, हे फिवर वगैरे यायला लागले. सर म्हटलं की असं काहीच नाही आहे, टेन्शन वगैरे घेऊ नका तुम्ही. आणि ते म्हणले की अजून एक दोन दिवस बघा, मतलब की त्यांनी औषध वगैरे तवच लिहून दिले अँटीबायोटिक वगैरे, लेकिन त्यांनी स्ट्रिक्टली सांगितले की अँटीबायोटिक घालायचं नाही आता, फक्त तुम्ही घेऊन जावा आणि फ्रीजमध्ये ठेवा. लेकिन कसं तीन मतलब की दोन दिवस अजून तुम्ही फक्त ना सहा सहा तासाने फिवरचंच औषध घाला. आणि परत त्याच्यानंतर पण तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तिला फिवर कंटिन्यू झालं परत तेव्हा तुम्ही अँटीबायोटिक घाला, नाहीतर नको घाला, लेकिन तुमच्याकडे ठेवा. ते दिवशीच गेलो होतं ना, मग मी औषध वगैरे आणली होती अँटीबायोटिक. लेकिन कसं काल तिला फिवर होता, लेकिन आज तिला फिवर आलंच नाही आहे. आज चौथा डे आहे, म्हणजे की मंग म्हणजे की मंगळवार, बुधवार, गुरुवार तीन दिवस फिवर आला, आज चौथा दिवस आहे. लेकिन आज सकाळपासून मी दोन तीनदा चेक केली, लेकिन फिवर नाही आहे. त्याबद्दल मी तिला अँटीबायोटिक घातली नाही आहे, क्योंकि सर सांगितले होते की तुम्ही तीन दिवस वाट बघा, मतलब की चौथ्या दिवशी तिला परत फिवर आलं तरच घाला, नाहीतर ना नको घाला घाईघाई करून. अगर ते फिवर जायचं असेल ना व्हायरलचं तर जातं, अगर काहीतरी आहे असेल तर ना मग तुम्ही ते चौथ्या दिवशीपासून ना तुम्ही हे घालू शकता. लेकिन आज फोर्थ डे आहे, आज तिला काय चालेल. लेकिन खरं बघितलं तर ना असं मला टेन्शन झालं होतं ना, क्योंकि तिच्यामुळे कसं माझं ना तीन दिवस झाले बघा जरा पण झोप नाही. मंगळवार, बुधवार, गुरुवार, आज तरी फ्रायडे आहे, तीन दिवस जरा पण झोप नाही. क्योंकि रात्री पण ना असं ती असं असं सतवत नाही आहे, लेकिन कसं खूप असं म्हणजे की कसं लहान मुलं कसं त्यांना त्रास होते तर ना त्यांचं कसं त्यांना सांगायला बरोबर येत नाही. त्यांचं फक्त एकच ऑप्शन आहे की रडायचं. त्यांना रडलं की ते समाधान होते की काय होते काय माहिती, की ते की रडायचं. ती पण असंच करणार, रात्री कधी पण दोन तीन दिवस ना रडणार असं, मतलब की काय होते गं तुला त्रास, म्हटलं की मला पाय दुखतात आणि मला बरं म्हणजे की तिला ते बोलायला पण जमत नव्हतं, फक्त कसं मला उचलून घे रात्री दोन तीन वाजता वगैरे असंच मी तिला घेऊन बसणार मांडीवर, नाहीतर तेव्हा तीन दिवस झाले असं झोपच नाही मला असं बघितलं तर. आणि ते टेन्शनच असते ना मुलांना काहीतरी झालं की हल्ली काय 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 नवीन डिसीज यायला लागले, असं वाटलं सिमटम्स ते आपल्याला असं वाटतं की तेच झालं असणार काय, ते ढा झाले असणार काय, ते एक डोक्यातनं सारखं चालत असतं. लेकिन माझे काय काय प्रश्न आहे, माझं काय काय डाऊट आहे ना, मी जाऊन बरोबर म्हणजे की मी सरळच डॉक्टरला वगैरे विचारते, की परत मनात ते शंका राहायचं नको म्हणून. सर म्हटलं की असं काहीच नाही आहे, तुम्ही टेन्शन वगैरे घेऊ नका. ती बघा नॉर्मल आहे, ॲक्टिव्ह पण आहे.
आता उद्या बघते, आज तरी तिचं आलं नाही तर परत रात्री पण तिचं ऑब्झर्व करते, रात्री पण ताप येते की नाही. बायचान्स रात्री पण ताप आली नाही ना, मग उद्या तिला स्कूलला पाठवते. क्योंकि परत असं खूपच चुकवत राहिलं ना, मग कसं मुलां मुलांवर पण कसं असतं, मग असं सारखंच लहान लहान गोष्टीला पण मग की सर्दी झाली, खोकली झालं, आम्ही स्कूलला जाणार नाही, असंच जिद करतात. मग एकदा लहान मुलांना काय व्हायचं नाही, लेकिन कसं डॉक्टर काय म्हणतात, लहान मुलं आहे ना ते सगळं काय काय तरी पण होणार, क्योंकि त्यांना पण ना ते सगळं म्हणजे की एक्झाम्पल सर्दी हे म्हणजे की सर्दी असू दे, खोकली असू दे, म्हणजे की फिवर असू दे, त्यांना ते सगळं सहन करायचं ना, त्यांचा ना पेशन्स वाढवायला पाहिजे, त्याबद्दल त्यांना ते सगळं होत असतं. क्योंकि असंच एकदमच त्यांनी मोठे होणार नाही ना, ते ला मोठे एकदम हो होले की एकदमच त्यांना डे हे हे सगळं झालं की त्यांना पण नवीन वाटणार हे काय मला झालं म्हणून. त्याबद्दल लहानपणापासूनच त्यांना ना म्हणजे की काय म्हणते ते सगळं बॉडी ना तयार व्हायला पाहिजे. असलं सगळं काय पण असं हे आलं ना, म्हणजे की सिम्पल छोटे छोटे डिसीज आले की ना बॉडी हे करायला पाहिजे, ॲक्सेप्ट करायला पाहिजे आणि तयार राहायला पाहिजे त्याचं. म्हणजे की हां आपण औषध वगैरे खाऊया, मग ते आपल्याला सोडून पळून जाईल. आमच्याकडे एक पिडियाट्रिशियन खूप म्हणजे खूप चांगलं असं सम समजवतात.
प्लीज व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. प्लीज नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.